गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आपण आहोत नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे इंदिरा गांधी मैदान नांदेड येथे आणि या इंदिरा गांधी मैदान नांदेड येथे नांदेड जिल्हा आणि परिसरातील जे खेळाडू आहेत, क्रिकेट, फुटबॉल आणि पोलीस भरतीची तयारी करणारे जे मुले आहेत आणि मुली आहेत, यांच्यासाठी हे मैदान अतिशय प्रशस्त एकमेव असं महापालिकेचं मैदान या ठिकाणी आहे. परंतु यावर्षी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने या ठिकाणी फटाका मार्केटला संधी दिल्यामुळे, त्यांना ही जागा उपलब्ध करून दिल्यामुळे नांदेडच्या खेळाडूंची मोठी हेळसांड या ठिकाणी होत आहे. कारण यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे सातत्याने दररोजच पाऊस होता आणि त्यामुळं हे जे मैदान आहे पूर्णतः जून, जुलै, ऑगस्ट हे तिन्ही महिने बंद होतं आणि आता कुठेतरी त्या खेळाडूंना क्रिकेट, फुटबॉल, व्हॉलीबॉल आणि विशेषतः पोलीस भरतीच्या ग्रामीण भागातील जे काही मुले आणि मुली आहेत त्यांना तयारी करण्यासाठी हे मैदान उपलब्ध होणार होतं. परंतु पुन्हा एकदा नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने या फटाका मार्केटला परमिशन दिलेली असल्यामुळे या ठिकाणी हे पहा, फटाका मार्केट या ठिकाणी अगदी भरभरून तयार झालेलं आहे. परंतु या खेळाडूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे अशा प्रकारची तक्रारसुद्धा महापालिकेकडे करण्यात आलेली होती. परंतु नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे जे आयुक्त आहेत डोईफोडे सर आणि महापालिकेचे क्रीडा अधिकारी रमेश चौरे यांनीसुद्धा याच्यावरती थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करायला पाहिजे होता. अनेक तक्रारी येऊन देखील यांनी फटाका मार्केट या ठिकाणी थाटलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये
इंटरव्यू लो ना हमारा कुछ तो पूछो उधर, यहाँ पे इंटरव्यू लो हमारा.
लेता ना आता या ठिकाणी फटाका मार्केटमध्ये आलेले आहेत. काही तरुणांचं म्हणणं असं आहे की काय काय खरेदीसाठी आलेलं आहात? आपलं नाव काय?
हम भाई अब तो बहुत खरीदने वाले हैं भाई. अब तो नाम भाई रमेश.
नाम बोलो, नाम बोलो. क्या खरीदी के लिए आए या?
भाई भाई पटाखे खरीदने वाले अभी आइए भाई. अब आप देख सकते हो भाई कितने दुकान लग चुके हैं इधर, पूरे दुकान हर तरफ ही देखोगे तो तुम दुकान ही दुकान है भाई.
अच्छा, क्या क्या फटाके? बिल्कुल बिल्कुल.
ऊपर से एक आधा पटाखे गिरेगा तो पूरे उड़ जाएंगे भाई.
<laughs> ये हर साल यहाँ पे लगता है, यही साल लगा है?
नहीं, यही साल यहाँ पे लगा है.
अच्छा
इससे पुराने वाले जो है ना स्टेशन के पीछे लगते हैं भाई.
अच्छा, वो हर साल मोंडे में लगते ना?
मोंडे में नहीं लगते, उधर लगते हिंगोली गेट, हिंगोली गेट.
नया मोंडा, पुराना मोंडा, हिंगोली गेट में लगते ना?
भाई आप देख सकते हो इधर बड़े बड़े स्काई शॉट,
हाँ, ये बड़े स्टॉल यहाँ पे है, बड़े बड़े साहूकार, नांदेड़ के साहूकार यहाँ पे आ चुके हैं.
बहुत बड़े बड़े है भाई, बहुत बड़े बड़े है भाई, बहुत बड़े बड़े, इसका भी बड़ा है, सब बड़ा है इधर.
हाँ, ये देखो पूरा फटाका यहाँ पे. अभी रात के 10:30 बज रहे हैं, लेकिन बाल बच्चे, छोटे बड़े, महिला सब यहाँ इस वक्त आए हैं.
आपने कितने फटाके लिए भाई?
हम अभी आए हम
नहीं लिया हम.
अभी आए समझो, अभी लेना है, <laughs> लेना है.
अभी आए हम तुम्हारे को देख के रुक गए.
चलो, thank you. इकडे पाहू शकता आपण, प्रत्येक स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे आणि इथे मध्ये रॉड घुसवलेले आहेत जमिनीमध्ये. त्यानंतर किमान 8-10 दिवस तरी हे मैदान खाली होणार नाही. याच्यावरती खऱ्या अर्थाने नांदेड महापालिकेने पुनर्विचार करावा. तर यावर्षी तरी खेळाडूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, परंतु पुढच्या वर्षी असं नुकसान होणार नाही याची काळजी या ठिकाणी आपण घेतली पाहिजे. तरी ही फटाक्याची गर्दी आपण पाहू शकता, छोटे मोठे फटाके. ही पहिली लाईन आहे. इकडे स्टेडियमचं काम तसंच पेंडिंग राहिलेलं आहे. कंटिन्यू मागच्या 5-10 वर्षापासून आम्ही बघतोय काम सुरूच आहे. या बोळीतून आपण पलीकडच्या भागामध्ये जाऊया. पलीकडसुद्धा पुन्हा फटाके मांडलेले आहेत. या भागामध्ये सुद्धा पूर्णतः फटाका मार्केटनं सजून गेलेलं आहे. त्यामुळे या मैदानाची अवस्था अतिशय वाईट होत चाललेली आहे. याच्याकडे नांदेड वाघाळा महानगरपालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी पत्राचं शेड मारण्यात आलेलं आहे आणि त्या पत्राच्या शेडमध्ये हे फटाके विक्री सुरू असून, पण माझ्या अभ्यासानुसार, माहितीनुसार जेवढी गर्दी पाहिजे होती तेवढी गर्दी तरी या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं रिस्पॉन्ससुद्धा खूपच कमी वाटतोय. थोडे आपण पुढे जाऊया. ही महापालिकेची पाण्याची टाकी आहे. मागच्या थोडंसं कमी दिसते आपणास. आणि इथे या ठिकाणी फुटबॉल, व्हॉलीबॉलचं हे मैदान आहे. या मैदानाची अवस्था खरं तर हे मैदान एकमेव असं आहे की ओपन ग्राउंड असल्यामुळे, ओपन स्पेस असल्यामुळे हे खेळण्यासाठी मुला-मुलींना अतिशय उपयुक्त असं मैदान या ठिकाणी होतं. परंतु या मैदानाची अवस्था असे फटाके मार्केट लावून अतिशय दयनीय स्वरूपाची करण्याचं काम नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने केलेलं आहे. याच्यावरती जनतेतून मागणी येत आहे की अशा प्रकारच्या फटाका मार्केटला येत्या कालखंडामध्ये संधी देऊ नये, जेणेकरून खेळाडूंचं जे काही होणारं नुकसान आहे ते टाळता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून महापालिकेने याच्यावरती यावर्षी तरी आता महापालिका पुनर्विचार करू शकत नाही, कारण आता दिवाळी सुरू झालेली आहे. आता हे 4 दिवस फटाक्याचे दुकान राहतील, 4-8 दिवस, तर पुढील वर्षी किमान अशा प्रकारचे इव्हेंट्स, अशा प्रकारचं महापालिकेचं उत्पन्नाचं स्रोत वेगळं हे निर्माण करण्याचं काम महापालिकेने केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी हा, दे, एक मिनिट, एकच मिनिट.
तुम्हारा यूट्यूब चैनल बताओ ना.
हा.